नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube channel मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचे आतापर्यंत सोळा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेले आहेत. तसेच मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या नवीन नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सुद्धा तीन हप्ते आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेले आहेत. आता मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता या दोन्ही हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत आणि हेच दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी वितरित होऊ शकतील याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, या व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला लक्षात येईल. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होऊ शकतो याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेला आहे. तसेच त्याच हप्त्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता हा पेंडिंग मध्ये राहिलेला होता आणि तिसऱ्या हप्त्याची वेळ आलेली होती, त्यासाठी दोन्ही हप्ते एकाच दिवशी pm kisan सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्यासोबतच वितरित करण्यात आलेले होते. म्हणजेच शेतकऱ्यांना एकूण सहा हजार रुपये एका दिवशी मिळालेले होते. मित्रांनो, हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो हप्ता वितरित करण्यात आला त्या हप्त्याच्या वितरणाच्या अगोदर देशामध्ये पीएम किसानच्या माध्यमातून एक सेंच्युरेशन अभियान राबवण्यात आलं. मित्रांनो, या सेंच्युरेशन अभियानांतर्गत जे शेतकरी पात्र असून सुद्धा काही छोट्या मोठ्या कारणांमुळे, केवायसी मुळे, आधार सेटिंगमुळे, लँड सेटिंगमुळे अपात्र राहिलेले होते, अशा अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना पात्र होण्याची संधी देण्यात आलेली होती. मित्रांनो, या सेंच्युरेशन अभियानांतर्गत देशातील भरपूर शेतकऱ्यांनी पुन्हा लाभ घ्यायला सुरुवात केलेली आहे, पुन्हा ते पात्र ठरलेले आहेत. आणि मित्रांनो, हे सेंच्युरेशन अभियान संपल्यानंतर लगेच pm kisan सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता वितरित करण्यात आलेला होता. तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे सुद्धा पैसे त्याच दिवशी वितरित करण्यात आलेले होते. मित्रांनो, आता सुद्धा पाच जून ते पंधरा जून पर्यंत एक सेंच्युरेशन अभियान राबवण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, हे सेंच्युरेशन अभियान राबवल्यानंतर लवकरात लवकर pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता वितरित केला जाईल आणि सोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता सुद्धा वितरित केला जाईल.
मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, pm kisan सन्मान निधी योजनेचे जे वार्षिक तीन हप्ते वितरित केले जातात ते चार चार महिन्याच्या टप्प्यामध्ये वितरित केले जातात आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी जो सोळावा हप्ता वितरित करण्यात आला त्या दिवशीपासून अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस पर्यंत चार महिन्याचा टप्पा पूर्ण होतो. म्हणजेच पुढील येणारा सतरावा हप्ता जो आहे तो अठ्ठावीस जून रोजी वितरित होऊ शकतो किंवा थोडा अलीकड पलीकड सुद्धा वितरित होऊ शकतो. तर मित्रांनो, हे सॅच्युरेशन अभियान पाच जून ते पंधरा जून पर्यंत राबवलं जाणार आहे. पाच जून ते पंधरा जून अंतर्गत जर तुमच्या काही अडचणी असतील, तुम्ही जर अपात्र असाल तर लवकरात लवकर पात्र करून घ्या. शेवटची संधी आहे, संधी सोडू नका. तर मित्रांनो, अशा पद्धतीची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि pm kisan सन्मान निधी योजनेच्या संदर्भातली छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.